मुंबई गोवा महामार्गावर सोमवारी सकाळी 4:30च्या सुमारास वादळी पावसाने रस्त्यावर झाड कोसळल्याने कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटून समोरून येणाऱ्या कॅन्टरवर आदळला. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून कॅन्टरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पडलेल्या अवकाळी पावसामुळे ठिकठिकाणी झाडे पडून नुकसान झाले आहे. कुडाळ तालुक्यात सतत 3 दिवस पाऊस आपली हजेरी लावत आहे. या वादळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे पडली तर काही ठिकाणी विजेचे पोल कोसळले आहेत. सोमवारी सकाळी मुंबई गोवा महामार्गावर वादळी पावसाने रस्त्यावर झाड कोसळले. यामुळे कंटेनरच्या चालकाचा ताबा सुटून समोरून येणाऱ्या कॅन्टरवर आदळला. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले आहे.
गोवा से कोल्हापुर जा रहे थे तो बीच में एक झाड़ पड़ा था और एक सामने से छोटा गाड़ी आ गया और इधर से बैलेंस खराब हो गया गाड़ी का, इसलिए दोनों एक्सीडेंट हो गई, किसी की लगी हुई नहीं।
इकडून मी मुंबईला जात होतो, गोव्याला जात होतो. त्या झाड रस्त्यात पडलेलं, झाड पास करते वेळी पुढून कंटेनर आला आणि ॲक्सिडेंट झाला.
कोण काय जखमी वगैरे झालंय का?
नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही.